नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं स्वागत. कुशावाडी गावात मराठा आरक्षणाच्या विजयाचा जल्लोष, बँड बाजांच्या गजरात उत्सव साजरा. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याच्या ऐतिहासिक विजयाच्या आनंदात देगलूर तालुक्यातील कुशावाडी गावात उत्साह आणि जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. गावातील तरुणांनी बँड बाजाच्या गजरात आणि गुलाल उधळून विजय साजरा केला. या आनंद सोहळ्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय या घोषणांनी परिसर दणाणून गेला. गावातील सर्व जाती धर्मातील नागरिकांनी या उत्सवात एकत्रितपणे सहभाग घेतला. मराठा समाजासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षाला सलाम करत ग्रामस्थांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यादरम्यान गावात एकता, ऐक्य आणि उत्साहाचे चित्र पाहायला मिळाले. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, माइंडलाईट मीडिया.